शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय आता एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता आजच्या व्हिडिओत खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की जागतिक सोयाबीन बाजारात आता या तारखेपासून येणार रेकॉर्ड तेजी. सध्याची ही लाख मोलाची अपडेट आणि सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आता जागतिक सोयाबीन बाजार या तारखेपासून सोयाबीनच्या दरात येणार रेकॉर्ड तेजी. पण अशी कोणती ती तारीख या तारखेपासून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येऊ शकते आता रेकॉर्ड तेजी आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात रेकॉर्ड तेजी आली तर याचा परिणाम देशातील सोयाबीनच्या दरावरती भविष्यात कशा पद्धतीनं होऊ शकतो? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल इथं सविस्तर वाचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की जागतिक सोयाबीन बाजार आता या तारखेपासून सोयाबीनच्या दरात येणार आहे रेकॉर्ड तेजी. पण अशी कोणती ती तारीख तारखेपासून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येऊ शकते आता रेकॉर्ड तेजी आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात जर रेकॉर्ड तेजी आली तर याचा सोयाबीनच्या दरावरती देशांतर्गत बाजारामध्ये कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम? चला या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊया आता सविस्तर आणि अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर जागतिक बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा दहा ते साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे. यंदाच्या वर्षी आपल्याला माहिती असेल की अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी ही घटण्याची शक्यता आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मागच्या चार वर्षात सातत्यानं अमेरिकेमध्ये सोयाबीनचा उत्पादन खर्च जो आपल्या देशात वाढतोय त्या पद्धतीनं वाढलाय, पण दुसरीकडे बघितलं तर सोयाबीनचा बाजारभाव हा खूप मोठ्या प्रमाणात कोसळलाय. याच्यामुळे त्रस्त झालेला अमेरिकेतील शेतकरी यंदाच्या वर्षी शंभर टक्के सोयाबीनची पेरणी हा कमी करणार. यंदाच्या वर्षी अमेरिकेत जी सोयाबीनची पेरणी कमी होणार याची असणारी आकडेवारी ही मेच्या एंडिंगपर्यंत या ठिकाणी आपल्या हाती लागेल. पण मूळ प्रश्न हा आहे की या आकडेवारीचा परिणाम मात्र जूनच्या एक तारखेपासून होईल. म्हणजे जूनच्या एक तारखेपासून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात आपल्या रेकॉर्ड तेजी दिसेल आणि ही जी रेकॉर्ड तेजी आहे ती आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दराला अलगद अकरा डॉलर प्रति बुशेलच्या वर घेऊन जाऊ शकते.
आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव जूनच्या एक तारखेनंतर अकरा डॉलर प्रतिबुशेलच्या वर गेला तर याचा परिणाम देशातील सोयाबीनच्या दरावरती होऊन देशात सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला जून महिन्याच्या एक तारखेनंतर वाढताना दिसू शकतो आणि याच्यामुळे सोयाबीनचा भाव जूनच्या एक तारखेनंतर आपल्याला देशातील बाजारात साडेचार हजार क्रॉस होताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. आता सोयाबीन विकण्याचा विचार आपल्या मनात येणं साहजिक आहे. तर इथून दोन ते तीन आठवड्यानंतर सोयाबीनच्या दरात दोनशेची तेजी येऊ शकते, तिथं आपण सोयाबीनची विक्री करू शकता, ज्याच्यामुळे आपला होईल फायदा. पण जेव्हा केव्हा आपण सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपणास लाभ मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही आता कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडलाय लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी शेतात. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप आभार.